भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे अभिवादन. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती भारतात उत्साहात साजरी करण्यात आली. तेरा तारखेच्या मध्यरात्री मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच चौदा एप्रिल रोजी राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे देखील पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी चर्मकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव घोलप, राष्ट्रवादी ओबीसी सेल कामगार अध्यक्ष सुरेशजी दलोड, चर्मकार संघटनेचे संघटक प्रमोद नाथेकर, कार्य अध्यक्ष राजेंद्र समशेर, माजी नगरसेवक सुरेश दलोड, समाजाचे जिल्हा अध्यक्ष पिंटू गांधले, अजय तसंबळ, मोहन पवार, राजा हिरे, विनोद शेळके, सतीश साबणे यांच्यासह सामाजिक राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बाबासाहेबांची एकशे तेहतीस जयंती निमित्ताने बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलंय त्या संविधानामुळे आपल्याला आज लोकशाहीचा अधिकार आहे, आपल्याला काही बोलण्याचा अधिकार आहे व कोणावर अन्याय होत असेल ते बोलण्याचा सर्व अधिकार आहे. बाबासाहेबांनी जे कामगार लोक बारा बारा पंधरा तास काम करायचे त्यांच्या संविधानापायी आज ते आठ तास काम करताय. महिलांचं आरक्षण, वंचिताचं आरक्षण, दलितांचं आरक्षण, अल्पसंख्याकांचं आरक्षण त्यावेळेस बाबासाहेबांनी लिहून ठेवलं आहे. जर बाबासाहेबांच्या संविधानावर आठ दिवस जर एकदम काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी केली तर गुन्हेगार एकही होणार नाही, भ्रष्टाचार काही होणार नाही. आज बाबासाहेबांनी जे आपल्याकरता केलंय कोणीच करणार नाही. बाबासाहेबांनी प्रत्येकाला निवडायचा अधिकार दिलेला आहे, प्रत्येकाला मध्ये मतदानाचा अधिकार दिलेला आहे. ते मतदानापायी आपण आपले लोक निवडू शकतात. बाबासाहेबांनी असं संविधान अख्ख्या जगात कुठं नाही. बाबासाहेबांची जयंती पूर्ण जगात सर्व उत्साह अतिउत्साहाने होती. एवढं सांगून मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा संपर्क प्रमुख दोन शब्द बोलले. जय हिंद, जय रविदास, जय महाराष्ट्र.
आज एकशे तेहतीसावी बाबासाहेबांची जयंती आहे. ही बाबासाहेबांची जयंती महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर संपूर्ण विश्वामध्ये मोठ्या उत्साहानं संपन्न होते. आपल्या भारतापेक्षाही इतर राज्य देशांमध्ये बाबासाहेबांचं महत्व फार मह मोठं आहे. त्यांचे इंग्लंड, अमेरिका यासारख्या मोठमोठ्या देशांमध्ये पुतळे उभारलेले आहे आणि त्या पुतळ्याच्या खाली लिहिलेलं आहे, जगातला सगळ्यात जास्त शिकलेला व्यक्ती. असा हा महामानव आमच्या नशिबासाठी जन्माला आला, आमचं नशिबाचं सोनं केलं आणि म्हणून या जयंतीच्या निमित्तानं त्यांना कोटी कोटी आदरांजली वाहतो.
जय भीम, जय भीम, जय भीम.